नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला शेवळाची भाजी करून दाखवणार आहे. मस्त अशी मटणासारखी भाजी लागते. मी चणाडाळ वापरून करणार आहे, चणे वापरून पण करू शकता. आणि हे बघा, ह्याला काकड म्हणतात. तुम्ही बाजारात विकत घ्यायला गेलात ना, सध्या बाजारात आता मिळतात ह्या अशा भाज्या, रानटी भाज्या रानातल्या. तर ह्या मावशी असतात ना, ते हे आपल्याला काकडा पण देतात आणि ते पण आपण घालायचं. जर नाहीच दिलं तर आपण कोकमं पण वापरायची, पण मी हे काकडा आणि कोकमं वापरून करणार आहे, कारण थोडीशी अळूसारखी असते, खाज लागते. त्याच्यामुळे ह्या काकडा आहे ना, ह्याचं बारीक करून मिक्सरला पेस्ट करून ती त्यामध्ये टाकून घेणार. आणि वाटपामध्ये ही मी भाजी करणार आहे, थोडीशीच करणार आहे पण व्यवस्थित होते ती. आता बघा, साफ करताना प्रथम काय करायचं आहे, हे बघा, हे असं सोलून घ्यायचं. हे बघा, आणि हा जो भाग आहे ना, हा बघा किती दिसायला छान आहे, पण तो खाजव्याळ असतो. हा भाग घ्यायचाच नाही अजिबात. हा भाग आपण पूर्णपणे काढून टाकायचा आणि फक्त हेच घ्यायचं. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. आणि हे पण आपल्याला घ्यायचं आहे भाजीला. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे हे घ्यायचं नाही. हा देठ घेतला तरी चालतो, पण हा जो पिवळा भाग आहे ना, हा अजिबात घ्यायचा नाही. हे बघा, हा असा हा पिवळा भाग ह्या भाजीत अजिबात घ्यायचा नाही. ह्याला खूप खाज असते, दिसायला किती छान आहे पण ह्याला खाज भरपूर असते. असं काढून घ्यायचं. खूप ती लोकं शोधून शोधून आणून आपल्याला ही भाजी विकतात आणि अवश्य आपण ती भाजी घ्या. हे पण किती दिसायला छान दिसतंय बघा. आज पिवळा भाग अजिबात घ्यायचा नाही, हे असं काढून टाकायचं. हे आपण हा देठ घेतला तरी चालेल, पण हा भाग घेऊ नका. आता मी हे सर्व साफ करते आणि कापायला घेते. छान साफ करून झालं. हे बघा, हा पिवळा भाग आहे तो मी टाकून द्यायला हे बाजूला केला. आणि आपण आता हे सर्व आहे ना, हे बघा, हे पण आणि हे पण व्यवस्थित असं कापून घ्यायचं. आणि ते पण काय करायचं माहिती आहे, कापून झाल्यावर मिठाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं, किंवा एखाद दुसरं कीड वगैरे काही असेल तर आपलं ते मिठाच्या पाण्यामुळे हे खरा हे होतं आणि ही भाजी पण व्यवस्थित साफ होऊन जाते. त्यामुळे मिठाच्या पाण्यात घालून मग ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हे कापून घ्यायचं. तुम्हाला आडवे तिडवे कसे कापायचे असेल तसे पण तुम्ही कापू शकता. म्हणजे अशा पद्धतीने व्यवस्थित हे बघा कापून घ्यायचं.
हे बघा, असं कापून झालं का मिठाच्या पाण्यात हे आपण घालून घ्यायचं. आता मी सर्व भाजी कापून घेते आणि मग मिठाच्या पाण्यात घालून स्वच्छ धुवून मग आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, हे अशा प्रकारे हे काकडा झेजरून घ्यायचा असतो आणि त्यातली ही बी अशी अलगद व्यवस्थित येते मग झेजरल्यावर. हे बघा, आम्ही खलबत्त्यामध्ये झेजरून घेतलं आहे हे. आणि आता हे आपण असं साफ करून मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेऊया आणि ते आपण भाजीमध्ये वापरूया. आता हे मी हे बघा अशा प्रकारे हे काढून घेतलं आहे आणि आता ह्याची मी सगळं साफ करून मिक्सरला वाटून पेस्ट करून घेते. स्वच्छ धुवून मग हे करायचं, झेजरून घ्यायचं. हे बघा, आता आपल्याला शेवळ्याची भाजी करायला घेण्यासाठी हे बघा मी स्वच्छ हे व्यवस्थित असं धुवून घेतलं आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये प्रथम हा लसूण घालायचा आहे. मी 7-8 लसूणचे हे पाकळ्या घेतलेल्या. भरपूर लसूण घातलं तर भाजीला अजून छान अशी चव येते. थोडी लसूण नरम झाली की मी आपण कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊया. थोडीशी भाजू घेऊया फक्त. हे बघा, लसूणला थोडा कलर बदलला का आपण हे कढीपत्ता, एक कांदा फक्त बारीक करून घेतला आणि कढीपत्ता कुटून घेतली आहे ती घालून घेऊया. आणि व्यवस्थित कांदा फक्त नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा थोडा नरम झाला, मी गॅस बारीक करते. आणि आता आपण ह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. मी ही 1 चमचा पेस्ट घेतली आहे, थोडंसंच आहे ना, त्यामुळे जास्त नाही घ्यायचं. छान असं परतून घेऊया. हे बघा, आलं लसूणची पेस्ट परतून झाली की आपण हा तो काकडा होता ना, ती फळं ती बारीक करून घेतली, आवळ्यासारखी असतात ती. असं बघा वाटून झालं का फक्त 5 मिनटं झाले की असं ती काळपट होतात. काळपट झाली म्हणून काय हे होत नाही, छान आहेत ती, आंबट तुरट लागतात. आणि ती ह्यामध्ये हवी, जेणेकरून आपल्याला भाजीला खाज सुटत नाही. आता हे पण मी व्यवस्थित छान असं परतून घेते. हे बघा, छान असं मी परतून घेतलं, जेणेकरून तेल असं बाजूला होईपर्यंत आपण ते असं व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित भाजला जातो आलं लसूण पेस्ट वगैरे आणि काकडा वगैरे व्यवस्थित. आणि बघा कलर व्यवस्थित बदलला जातो. मग आता आपल्याला ह्यामध्ये हिंग आणि मसाले घालून घेऊया. हे बघा, 1 चमचा जायसारखा हिंग घालून घ्यायचा. आणि हे मसाले आहेत हळद, लाल तिखट, मालवणी मसाला, गरम मसाला, हे आपण आता ह्यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊया. आणि अजून चव येण्यासाठी 1 चमचा आपण मटण मसाला घालून घेऊया.
हे बघा, एक चमचा मटण मसाला घालून घेतला, त्याने अजून छान अशी चव येते. आणि हा मसाला व्यवस्थित असा तेलामध्ये आपण परतून घेऊया. हे बघा, हा मसाला व्यवस्थित आपण परतून घेतला आहे. तेल पण असं बाजूला सुटायला लागलं आहे, व्यवस्थित खळखळीत असा मसाला झाला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये एक वाटी खोबरं घालून घ्यायचं आहे. नंतर मी हे शेवाळ वगैरे सर्व घालून घेणार आहे, डाळ वगैरे. आणि व्यवस्थित आता आपण वाटण पण ह्यामध्ये असं परतून घेऊया. हे बघा, वाटण घालून पण व्यवस्थित असं थोडा वेळ व्यवस्थित शिजू दिलं आहे. आता आपण ह्यामध्ये ही डाळ घालून घेऊया. चणे घातले तरी भाजी ही छान होते, अख्खे चणे घातले तरी. पण आता आपण ही डाळ घातलेली आहे, डाळ पण अशी छान परतून घेऊया. हे बघा, डाळ आपली व्यवस्थित परतून घातली की हा आपल्याला शेवाळ घालून घ्यायचा आहे. मी व्यवस्थित कापून स्वच्छ 2-4 पाण्यात व्यवस्थित धुवून घेतलं आहे. आणि आता आपण हे शिजत ठेवायचं आहे. आपण कुकरला पण करू शकतो, पण हे मी वाफेवर शिजवते. वाफेवर शिजवल्यामुळे आणखीन छान अशी चव येते. आता हे मी छान असं परतून घेते. हे बघा, छान असं मी परतून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालूनच ही भाजी शिजवायची आहे, जेणेकरून ती भाजी व्यवस्थित शिजली जाते. कुकरमध्ये केली तर व्यवस्थित पटकन होते, पण मी अशा प्रकारे करते. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालते, जेणेकरून ही भाजी पटकन होण्यासाठी. हे बघा, 2 पेले मी गरम पाणी घालून घेतलं आहे. तर ही व्यवस्थित परतून घेऊया. आणि आपल्याला ह्यावरती झाकण मारून थोडं मीडियम फ्लेमवरतीच आपण ही भाजी शिजू द्यायची. हे बघा, पाणी व्यवस्थित घातलं का भाजी पण व्यवस्थित शिजली जाणार. तर ह्यावरती झाकण मारून ठेवूया आणि मध्ये मध्ये झाकण काढून बघून घ्यायची भाजी कशी शिजली आहे काय ते. हे बघा, असं झाकण काढून बघून घ्यायची. आता व्यवस्थित भाजी शिजू दे. हे बघा, हे आता आपण वाफेवरती व्यवस्थित अशी भाजीतलं पाणी आटलं गेलं आहे आणि भाजी छान वाफेवर अशी शिजली आहे. हे बघा, पाणी किती होतं किती आटलं गेलं. आता आपल्याला ह्यामध्ये ना आपण ते काकडा तर घातलाच आहे, पण आपल्याला थोडं कापताना पण जर अशी खाज लागते ना, त्यामुळे कोकम पण घालून घ्यायची आणि कोकमाने अजून छान अशी चव येते. त्यामुळे हे मीठ आणि कोकम मी घालून घेणार आहे. चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. हे बघा, कमीच घालायचं, वाटल्यास नंतर घालता येतं. आणि आता ही कोकमं आहेत, ही 5 ते 6 कोकमं मी घालून घेणार. आणि व्यवस्थित आता झाकण न ठेवता हे पाणी आटेपर्यंत व्यवस्थित भाजी शिजू द्यायची.
आता हे पाणी आटेपर्यंत वेळ, तुम्हाला थपथपीत करायची असेल तर अजून पाणी घालून तुम्ही ती भाजी थपथपीत पण करू शकता. आता ही मला भाजी अशी सुकवायची आहे ना व्यवस्थित, ती आपण आता ही छान पाणी आटेपर्यंत शिजू देऊया. हे बघा, भाजीमधलं असं पाणी आता आटत आलं आहे. अजून मला सुकवायची आहे ना ती भाजी, त्यामुळे अजून थोडं पाणी आटेपर्यंत शिजू द्यायची. हे बघा, छान अशी आपली ही शेवळा भाजी झालेली आहे. हे बघा, रानात मिळणाऱ्या भाजीला पण किती छान अशी चव येते. डाळ घालून किंवा चणे घालून पण भाजी मस्तच लागते. डाळ घालून तर एकदम छान लागते. आपण करून पहा. आता मी गॅस बंद करून घेते आणि आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, कोथिंबीर असेल तर घालून घ्यायची, नसली तरी चालून जातं. हे बघा, आता कोथिंबीर घालून घेते आणि मस्त अशी ही शेवळाची भाजी तयार होते. आपण करून पहा. हे बघा मंडळी, छान अशी आपली शेवळाची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा.